नमस्कार मित्रांनो मित्रांनो N C L Northern Coalfield लिमिटेडमध्ये दीडशे जागांसाठी भरती चालू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, टोटल जागा दीडशे असणार आहेत. तर पदाचे नाव, तपशील पहा. मित्रांनो, पद क्रमांक, पदाचे नाव, पद संख्या पहा. पद क्रमांक एक, Assistant Foreman E and T Trainee Grade C या जागेसाठी नऊ पदे आहेत. तर पद क्रमांक दोन साठी Assistant Foreman Mechanic Trainee Grade C यासाठी एकोणसाठ जागा भरण्यात येणार आहेत. मित्रांनो, पद क्रमांक तीन, Assistant Foreman Electrical Trainee Grade C यासाठी ब्याऐंशी जागा या भरण्यात येणार आहेत. मित्रांनो, अशा टोटल दीडशे जागा या भरण्यात येणार आहेत. मित्रांनो, शैक्षणिक पात्रता ही पद क्रमांक एक साठी दहावी उत्तीर्ण, इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग डिप्लोमा असणे आवश्यक आहे. तर पद क्रमांक दोन साठी दहावी उत्तीर्ण, मेकॅनिकल इंजिनिअरिंग डिप्लोमा असणे आवश्यक आहे. मित्रांनो, पद क्रमांक तीन साठी दहावी उत्तीर्ण, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग डिप्लोमा असणे आवश्यक आहे. मित्रांनो, वयाची अट ही पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अठरा ते तीस वर्ष असणे आवश्यक आहे. तर एस सी, एस टी यांच्यासाठी पाच वर्ष सूट असणार आहे. त्याचबरोबर ओबीसी यांच्यासाठी तीन वर्ष सूट ही असणार आहे. मित्रांनो, नोकरीचे ठिकाण मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश हे असणार आहे. मित्रांनो, fee general, O B C, E W S यांच्यासाठी एक हजार एकशे ऐंशी रुपये असणार आहे. तर S C, S T, P W D, E X S M यांच्यासाठी फी नसणार आहे. मित्रांनो, Online अर्ज करण्याची शेवटची तारीख पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस बारा वाजेपर्यंत असणार आहे. तर या नोकरीविषयी संपूर्ण माहिती, जाहिरात, Notification पी डी एफ स्वरूपात डिस्क्रिप्शनमध्ये मी फाईल दिलेली आहे. नक्की डाउनलोड करून पूर्ण वाचून घ्या. तसेच तसेच Online अर्ज करण्यासाठी साईटची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मित्रांनो, माहिती आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.